आपली मराठी अभिजात झालेली आहे. आपली मराठी ही वैश्विक भाषा होतीच, पण आपल्याला आता ती खऱ्या अर्थानं एक प्रकारे त्याला राजमान्यता देण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलेलं आहे. त्यामुळे आपली सगळी मराठी भाषा बोलणाऱ्यांची जबाबदारी ही आता वाढलेली आहे. ती जबाबदारी आपण समजून घेऊया. आपली वाचन संस्कृती, आपलं साहित्य हे सगळं जपण्याचं काम आपण सगळे लोक मिळून करूया, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या संपूर्ण उपक्रमाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी मी पुन्हा येईन एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या वर्षी मनापासून धन्यवाद.
झोकून देणं आणि ते काम पूर्ण करणं यासाठी प्रयत्न करणं. याच पद्धतीने पुणे पुस्तक महोत्सव मागच्या वर्षी उभा राहिला, यावर्षी त्याच पद्धतीने पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन होत आहे. मनुष्यबळ आणि धन शक्ती या दोन्हीचं पाठबळ आपल्याला देणारे डेक्कन एज्युकेशन सोसायटी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, Suhana, Lokmanya multipurpose cooperative credit society, Kohinoor group, Savitribai Phule Pune Vidyapeeth, Pune महानगरपालिका, पुणे पोलीस आणि सर्व नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, स्वयंसेवक या सर्वांचं मी या निमित्तानं आभार मानतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी वेळ काढला, पुणेकरांची वाचनाची भूक, सांस्कृतिक भूक समृद्ध करण्यासाठी हातभार लावला, पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं घोषित.